नमस्कार शेतकरी मित्रांनो, Isap organic च्या 58व्या एपिसोडमध्ये आपण माहिती घेणार आहोत. याच्या आधीचे दोन एपिसोड आपण तणाच्या Isap पद्धतीने व्यवस्थापनाची माहिती घेतली होती. तणाचं काय महत्त्व आहे किंवा तण आम्ही जेव्हा कृषी विद्यापीठामध्ये शिकत होतो त्यावेळेस कृषी विद्यापीठाने तणाची व्याख्या unwanted plant in the field अशी केली होती. नंतर काही वर्षानंतर लक्षात आलं की हे तण हे अनवॉन्टेड नाही आहेत, they are wanted. निसर्ग विविध तणांची उत्पत्ती अतिशय उपयुक्त फायद्यासाठी कारणासाठी करत असतो आणि म्हणूनच भास्कर सावेंनी तणांना जमिनीचे सख्खे मुलं म्हटलेत आणि आपले जी पिकं आहेत आपण कापूस वगैरे लावतो त्याला सावत्र मुलं म्हटलेले आहेत. तर तणाचे फायदे आपण यापूर्वी पुष्कळ पाहिले की त्याच्यामध्ये महत्त्वाचा फायदा हा होता की सूर्यापासून अल्ट्राव्हायोलेट रेज, अतिनील किरणे जे जमिनीवर पडतात त्याच्यामुळे सूक्ष्म जीवाणू मरतात, वरच्या थरातले गांडुळे मरतात. सेंद्रिय आच्छादन नसल्यामुळे अल्ट्राव्हायोलेट रेजमुळे बरंचसं नुकसान होतं. तण असल्यावर तणाचं आच्छादन किंवा पृष्ठभागावर जमिनीच्या अल्ट्राव्हायोलेट रेज जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाहीत, ते वरच गवतावर पोहोचतात आणि ते सूक्ष्म जीवाणू वाढण्यास मदत होते. तो फायदा तर आपण पाहिला. काँग्रेस गवताला अतिशय उपद्रवी तण समजण्यात आलेलं आहे, ज्याला बॉटॅनिकल लँग्वेजमध्ये पार्थेनियम हिस्टेरोफोरस म्हणतात. पण याच्यामध्ये या काँग्रेस गवताचं तणाचं आच्छादन फळबागाला येत अतिशय उत्कृष्ट आहे. फळबागामध्ये काँग्रेस गवताचं फुलावर येण्याच्या आधीचं तण कापून आपण टाकलं तर फळबागेमध्ये आच्छादन वापरलं त्याला तर त्याच्यामध्ये पार्थेनिन नावाचं द्रव्य आहे. हे पार्थेनिन नावाचं विषारी द्रव्य बुरशीला फळझाडापासून लांब ठेवते, अनेक रोगजंतूंना दूर लांब ठेवते. आणि अशा या तणाचं, गाजर गवताचं, काँग्रेस गवताचं याच्यामध्ये आपण जर तुकडे करून ट्रायकोडर्मा वापरून तर त्याला कंपोस्टिंग केलं तर उत्कृष्ट कंपोस्टसुद्धा तयार होऊ शकते. विविध तणामध्ये विविध मूलद्रव्य आहेत आणि हे मूलद्रव्य, ही तणं जेव्हा वाढतात तर तेव्हा ती जमिनीतले ती विशिष्ट मूलद्रव्य शोषून घेतात. उदाहरणामध्ये काँग्रेसमध्ये नत्राचं भरपूर प्रमाण आहे गवतामध्ये. रुचकी ज्याला म्हणतो कॅलोट्रॉपिस, त्याच्यामध्ये स्फुरदचं प्रमाण खूप आहे. केना जे उपद्रवी तण समजलं त्याच्यामध्ये नत्र भरपूर आहे. दगडी पाला त्याच्यामध्ये नत्र भरपूर आहे. चांदणी गवत त्याच्यामध्ये तर बहुतांश आवश्यक न्यूट्रिएंट्स आहेत.
अंबुशी नावाचं एक तण आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम भरपूर आहे. आघाडामध्ये फेरस आहे, लोहाचं प्रमाण खूप आहे. घोळ, जे त्याला घोळ म्हणतो आपण, इसके त्याला त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि मँगनीज भरपूर आहे. मोहरी, त्याच्यामध्ये झिंक भरपूर आहे. राजगिरामध्ये लोह भरपूर आहे. आणि हे जे तण आपण जमिनीतलं हे मूलद्रव्य शोषून पानामध्ये हे मूलद्रव्य जे असतात तणाच्या, हे तण काढून जर आपण बारीक बारीक तुकडे केले आणि ड्रममध्ये टाकले आणि ड्रममध्ये त्याला आपण टाकून जर अर्धा किलो गुळाचं पाणी टाकलं आणि रोज जर ढवळलं मित्रांनो, तर त्या ठिकाणी आपल्याला 15 दिवसानं त्याचा लाल रंग होतो. आणि हे तण जे आपण हे केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला न्यूट्रिएंट आणि बॅक्टेरिया, सूक्ष्म जीवाणू आणि न्यूट्रिएंट मूलद्रव्य, मायक्रोन्यूट्रिएंट्स किंवा सूक्ष्म मूलद्रव्य युक्त असलं हे द्रावण हे आपण जर झाडाच्या बुडाला टाकलं किंवा प्रत्येकाकडे ड्रिप सिस्टीम आहे, त्या ड्रिप सिस्टीम जर आपण दिलं वापरलं प्रत्येक कोणत्याही झाडांना तर सूक्ष्म मूलद्रव्य आपल्याला बाहेरून द्यायची गरज नाही. म्हणजे तणाचं महत्त्व सांगण्यासाठी मी मुद्दा, म्हणूनच आपण म्हणतो की तणाकडे कोणत्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. Concept of weed utilization must replace the weed control. Weed control करायच्या नादी न लागता त्याचा उपयुक्त त्याच्यामध्ये जे गुणधर्म आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. ही कन्सेप्टच बदलण्याची गरज आहे. आता प्रश्न पडतो मजुराचा, ज्याच्यामुळे 99%, 99.9% लोक तणनाशक मारतात, कारण मजुराची अत्यंत टंचाई आहे. अतिशय खरं आहे ते, अतिशय बरोबर आहे. जे शेती करतात त्यांना ज्वलंत प्रॉब्लेम आजकाल मजुराचा आहे. परंतु तणाचं महत्त्व एवढं आहे की जर आपण या Isap पद्धतीने तणावर आपण व्यवस्थित व्यवस्थापन करू शकलो, नियंत्रण नाही, त्याचं व्यवस्थापन करायचं, तणाला उपटून बाहेर टाकून द्यायचं नाही, तण कापून त्याला आच्छादन करायचं, आच्छादन करून ते मूलद्रव्य त्याने जे शोषून घेतलेले आहेत ते पुन्हा आपल्या पिकाला मिळतात, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढतं, हे फायदे खूप आहेत त्याच्यामध्ये. आणि विशिष्ट म्हणजे असं आढळून आलेलं आहे, ज्या जमिनीमध्ये ज्या विशिष्ट मूलद्रव्याची कमतरता आहे, उदाहरणार्थ मॅग्नेशियम कमी आहे, तर त्या ठिकाणी निसर्गच मॅग्नेशियमची कमतरता दूर करण्यासाठी मॅग्नेशियम युक्त आंबुशीसारखं तण वाढवते. तर ते निसर्गाचं किमया आहे, निसर्ग त्याच्यामध्ये भाग घेतोय आणि त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. आता तणामध्ये आपण बघतो की याच्यामध्ये नियंत्रणासाठी आपण जे वापरलं होतं, याआधी आपण चर्चा केली होती की वीड कटर किंवा ग्रास कटर किंवा पॉवर वीडर हे जर आपण ठेवलं, पेट्रोल ऑपरेटेड होंडाचं मिळते, तर ते आपण वापरलं, पॉवर वीडर किंवा वीड कटर जर वापरलं आणि शेतामध्ये वापरलं तर त्याला आपण तणाचं आपण व्यवस्थापन करून ते आच्छादन त्याच ठिकाणी करू शकतो. अनेक उद्योजक आणि कृषी विद्यापीठानं अनेक अवजारं काढलेले आहेत.
त्याच्यामध्ये बैलचलित आणि यंत्रचलित, बैलांना चालवण्याजोगे आणि यंत्राने चालवण्याजोगे अवजार आहेत, त्याचा उपयोग आपण करून घ्यावा. काही उद्योजकांनी काही आपल्याला तणासाठी हे अवजार काढलेले आहेत, जे बॅटरी चलित सुद्धा अवजार काढलेले आहेत. उदाहरण द्यायचं काढलं तर योगेश गावंडे संभाजीनगरला आहेत. तर योगेश गावंडेंनी हे यंत्र काढलेलं आहे आणि त्यांचा नंबर मी आपण लिहून घ्या, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मला कोणाचाही प्रचार करायचा नाही आहे, शेतकऱ्यांनी सर्वसाधारण माहिती द्यायची आहे आणि कोणाचं प्रमोट करायचं नाही आहे, परंतु हे मला पटलं यांचं आणि हे चांगलं अवजार त्यांनी काढलेलं आहे. त्यांचा नंबर आहे 7350 8998 01, 7350 8998 01. दुसरे एक ॲग्रोशिवर product and innovation startup company जी अकोल्याला आहे, तिथले माझे मित्र मलाही भेटून गेले, त्यांचे अवजारे मी पाहिले. अक्षय कवळे असं त्यांचं नाव आहे, हे अकोल्याचे आहेत. यांच्याकडे भरपूर अवजार आहेत चांगले, लहान मोठे, छोट्या शेतकऱ्याला मोठ्या शेतकऱ्याला. त्यांचाही नंबर आपण लिहून घ्या, त्यांचा संपर्क साधा आणि हे अवजार जर आपण आणले, मजूर टंचाईवर आपण मात करू शकतो आणि तणाचा जास्तीत जास्त व्यवस्थापन करू शकतो. अक्षय कवळेचा नंबर आहे 820 889 45 63, 8208894563. हे कवळे सर हे करू शकता आपण. दुसरे एक अकोल्याला आणखी एक बाळापूर तालुक्यामध्ये विजयसिंह पवार म्हणून आहे. अतिशय त्यांनी घरगुती अवजारे काढलेले आहेत, त्यांचाही नंबर आपण लिहून घेऊ शकता, 8999381971. राशीनकर, बाळासाहेब राशीनकर नावाचे अहमदनगरला किंवा संभाजीनगरला आहेत, तर त्या नाही अहिल्यानगरला आहेत, तर त्यांचाही नंबर आपण लिहून घेऊ शकता, 7972687181. कृषी विद्यापीठ मराठवाडा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या या ठिकाणी वाघमारे सर आहेत आणि टेकाळे सर म्हणून आहेत. या दोघांचा आपण संपर्क साधला दोघांशी तर तुम्हाला त्यांच्याकडून तांत्रिक माहिती मिळू शकते आणि त्यांचाही नंबर आपण कृपया लिहून घ्या. हे तज्ज्ञ आहेत आपल्या कृषी विद्यापीठाचे आहेत आणि कृषी विद्यापीठ आपला हक्काचं आहे आणि आपण त्यांच्याकडून माहिती घेऊन त्यांच्याशी आपल्याला चर्चा करून आपले प्रश्न सोडवता येतील. तर त्यांचा नंबर घ्या. वाघमारे सरांचा नंबर आहे 8275947531 आणि टेकाळे सरांचा नंबर आहे 9850141121. यांना आपण संपर्क साधू शकता. बारामती तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुनील राजे भोसले म्हणून आहेत, 7588944374. जळगावला एक मित्र आहे जितेंद्र पाटील, 9420943354. मित्रांनो, हे मुद्दाम तुम्हाला सांगतोय कारण मजुराचा प्रॉब्लेम मात करायचा असेल तर अशी अवजारं तुम्ही मागवा. बैलचलित आहेत, बॅटरी चलित आहेत, ट्रॅक्टर चलित आहेत, हे आपण जरूर याचा फायदा घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि तणाच्या व्यवस्थापनासाठी आपण आणखी एपिसोड घेणार आहोत, तर त्याच्यामध्ये आपण त्याविषयी काही अधिक माहिती हवी असेल तर मला कृपया संपर्क साधा. नंबर विनंती आहे. माझा नंबर आहे 944, sorry, 9881497092. या ठिकाणी इथंच थांबूया आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं, ज्याला पेपरिंग ऑफ वीड म्हणतो आपण. फार चांगली पद्धत आहे ती, प्रत्येक शेतकरी वापरू शकतो. ज्या ठिकाणी लवाळा आहे, हराळी आहे, या ठिकाणी ते अतिशय उपयुक्त हे आपण नियंत्रण चांगलं करू शकतो. आता या ठिकाणी एवढंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार.